अवधूत चिंतन Shreegurudevdatta. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून. आज आपण पाहणार आहोत अध्याय पस्तीसावा, सीमंतिनीची कथा, कचदेवयानी आख्यान. श्री गणेशाय नमः. सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, त्यानंतर दत्तविप्राच्या पत्नीने श्री गुरु नृसिंह सरस्वतींना आम्हाला मंत्रोपदेश देऊन कृतकृत्य करा अशी प्रार्थना केली. तेव्हा श्री गुरु म्हणाले, मुली, स्त्रियांसाठी पतीची सेवा हेच कर्तव्य, हीच भक्ती व हाच जीवनमंत्र. त्यांना मंत्रोपदेश केल्याने विघ्न उभे राहते. त्या संदर्भातील एक कथा सांगतो ऐक. दैत्यगुरु शुक्राचार्यांना संजीवनी मंत्र अवगत असल्याने देवदैत्यांच्या युद्धात दैत्यांवर विजय मिळवणे देवांना अशक्य झाले होते. दैत्य फारच उन्मत्त झाले होते. म्हणून नंदीने ध्यानमग्न शुक्राचार्यांना कैलासावर नेले. Shankar आने त्यांना क्षणार्धात गिळून टाकले. Sukracharya कित्येक दिवस Shankar आच्या पोटातच होते. पुढे ते शिवांच्या मूत्रमार्गाने बाहेर पडले. त्यामुळे शुक्राचार्यांना भार्गव हे नाव पडले. मुक्त होताच ते संजीवनी मंत्राने दैत्यांना पुन्हा जिवंत करू लागले. त्यानंतर इंद्राने बृहस्पतींना पुत्र कच याला ब्राह्मण कुमारांच्या रूपात संजीवनी मंत्र प्राप्त करण्यासाठी शुक्राचार्यांकडे पाठवले. त्याने दैत्यगुरूंना विद्याभ्यास शिकवण्याची विनंती केली. कचाचे सौंदर्य पाहून शुक्राचार्यांची कन्या देवयानी त्यांच्यावर आसक्त झाली. तिच्या आग्रहाने शुक्राचार्यांनी कचाला शिष्य म्हणून स्वीकारले. काही दिवसांनी दैत्यांना कचाचे कपट कळले. त्यांनी त्याला दोनदा ठार मारले. देवयानीच्या हट्टापायी शुक्राचार्यांनी कचाला जिवंत केले. त्याचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी दैत्यांनी कचाला ठार मारून जाळले. त्याची राख मधातून शुक्राचार्यांनाच पाजली. कचाला जिवंत करा, अन्यथा मी प्राणत्याग करीन असे देवयानीने निर्वाणीचे सांगितले. कचाला जिवंत केले तर आपला मृत्यू निश्चित आहे असे त्यांनी कन्येला सांगितले. त्यांनी नाईलाजाने देवयानीला संजीवनी मंत्र शिकविला. शुक्राचार्यांच्या पोटात असलेल्या कचाने तो तत्काळ आत्मसात केला. त्यांनी कचाला जिवंत केले. तो त्यांचे पोट पाडून बाहेर आला. मृत झालेल्या शुक्राचार्यांना देवयानीने जिवंत केले. दैत्याचा त्रास नको म्हणून कच जाण्यास निघाला. देवयानीने त्याच्याशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली, पण त्याने तिला नाकारले. संतापलेल्या देवयानीने त्याला हा मंत्र तुला उपयोगी पडणार नाही असा शाप दिला. कच म्हणाला, हा मंत्र मला उपयोगी नसला तरी देवांना उपयोगी ठरेल. तुझा क्षत्रियांशी विवाह होईल. हा मंत्र तुला अर्थात एका स्त्रीला शिकवल्यामुळे तुझ्या पित्याला त्याचा उपयोग होणार नाही असे सांगून कच देवलोकी गेला. शुक्राचार्यांचा मंत्र दैत्यांना कधीच उपयोगी पडला नाही. दत्तविप्राची पत्नी म्हणाली, गुरुदेव, एकच कृपा करा, माझे सौभाग्य सुरक्षित राहील आणि आमचे कल्याण होईल असे प्रभावी व्रताचरण सांगा. श्री गुरु म्हणाले, तुम्ही सोमवारचे शिवव्रत करा. दिवसभर उपवास करावा. प्रदोष समयी शिवांची पंचोपचारे किंवा षोडशोपचारे पूजा करून सायंकाळी भोजन करावे. स्कंदपुराणात या व्रताचे महात्म्य सांगणारी एक कथा आहे.
ती सांगतो. आर्यावर्ताचा राजा चित्रवर्मा यांची कन्या सीमंतिनी हिला चौदाव्या वर्षी वैधव्ययोग होता. तिने याज्ञवल्क्यांची पत्नी मैत्रेयी हिच्या उपदेशानुसार आपले कल्याण होण्यासाठी लहान वयातच सोमवारचे शिवव्रत आचरणास आरंभ केला. अपार शोक केला. सीमंतिनी माहेरीच राहिली. सोमवारचे शिवव्रत पूर्वीप्रमाणे दृढ श्रद्धेने करू लागली. पुत्रनिधनामुळे इंद्रसेनाचे राजकारभारात लक्ष नव्हते. त्याच्या गोत्रजांनी त्याला व त्याच्या पत्नीला कैद करून सर्व राज्य बळकावले. यमुनेत बुडालेल्या चित्रांगदाला नागकन्यांनी तक्षकांकडे नेले. तो शिवभक्त आहे हे कळता तक्षकाने त्याचा सन्मान केला. तीन वर्षे आपल्याकडेच ठेवून घेतले. मग दिव्य भेटवस्तू व अमोघ शस्त्रास्त्रे देऊन त्याला निरोप दिला. आपल्या एका पुत्राला त्याच्याबरोबर पाठवले. अश्वारूढ चित्रांगद पाण्यातून उसळी घेऊन बाहेर आला. तो सोमवार होता. सीमंतिनी स्नानासाठी नदीवर आली होती. विधवेच्या वेशात असूनही चित्रांगदाने तिला ओळखले, पण त्याच्या तेजस्वी स्वरूपामुळे तिने मात्र त्याला ओळखले नाही. त्याने तिची चौकशी केली. तिच्याकडून आपल्या राज्यातील वर्तमान ऐकून तो मनोमन चिडला. तीन दिवसांनी मी दोघांची भेट घडवितो असे सांगून तो निघून गेला. तक्षकांच्या पुत्राने राजसभेत जाऊन स्वतःचा परिचय दिला. चित्रांगदाला शरण जा, त्याचे राज्य त्याला परत द्या, अन्यथा व्यर्थ प्राणास मुकाल असे त्याने स्पष्ट बजावले. त्यामुळे भयभीत झालेल्या चित्रांगदाच्या गोत्रजांनी इंद्रसेनाला आणि त्याच्या राणीला बंधनमुक्त करून पुन्हा राजसिंहावर सिंहासनावर बसविले. झाला. तक्षक पुत्राने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. त्यांना चित्रांगदांच्या भेटीस नेले. आपल्या पुत्राला सुखरूप पाहून त्यांना परमानंद झाला. मग चित्रांगद आर्यावर्तास आला. त्याला जिवंत पाहून चित्रवर्मा व सीमंतिनीचा आनंद गगनात मावेना. राजाने चित्रांगद व सीमंतिनी यांचा पुन्हा विवाह लावला. तक्षक पुत्र स्वगृही परतला. मग त्या दोघांनी पुष्कळ वर्षे राज्य केले. अशा प्रकारे येथे आपला पस्तीसावा अध्याय समाप्त होत आहे. आता पुढील कथा आपण पुढील भागांमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.